की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला शेतकऱ्याचं खूप आतो नाच नुकसान सांगू शकतो की सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो की शेता की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला शेतकऱ्याचं खूप आता नाच नुकसान झालंय म्हणजे सोयाबीनचं झालं कापसाचं झालं मध्ये संपूर्ण पिकाचं झालं सगळ्या शेतात काही काही खरडू गेले पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास आज म्हणजे काय करू की झालं अमरावती जिल्हा झालं यवतमाळ बुलढाणा जिल्हा वाशिम हिंगोली आणि जिल्हा तर ह्या सांगू आणखी म्हणजे दुपारी इकडं आणखीन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे खूप काही मोठं नाही पण तुमच्या इकडे तीन दिवस आणखीन विदर्भामध्ये पाच अकरा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस सव्वीसच्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन होईल हे लक्षात पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पूर्व पश्चिम मध्ये पाच अकरा जिल्ह्यामध्ये असा खूप काय असा पाऊस एकदम उघाड देणार नाही म्हणून तुम्ही काय करायचं जशी वेळ भेटल तसं शेतीचे काम करून घ्या कारण की काय होणार आहे पंचवीस तारखेला लगेच पंचवीस तारखेला काय होणार आहे पंचवीस ऑगस्टला लगेच पाऊस आला तुमच्या इकडे थोडी सुरुवात होणार आहे सव्वीसला ते पाऊस काय होणार आहे त्याच्यानंतर म्हणजे अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिमकडे लगेच सव्वीस तारखेला येणार आहे म्हणजे बुलढाण्यापर्यंत ती सव्वीस तारखेला येणार आहे आणि सत्तावीस तारखेला पर पा। परत तो पाऊस काय होणार आहे मराठवाड्याकडे येणार आहे सत्ता म्हणजे सव्वीस सत्तावीसला मराठवाड्याकडे येणार आहे सव्वीस सत्ता अठ्ठावीस सव्वीस सत्तावीस आठवी त्याच्यानंतर ते पुढे सारखं नाही म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून तुमच्याकडं म्हणजे लय काय असं खूप मोठा असं सूर्यदश नाही तुम्ही काय करा जशी दुपारपर्यंत वेळ भेटत तसं साचलेल्या ठिकाणी खताचं निवेदन करा पाण्या म्हणजे फवारण्या देखील करू शकता म्हणून हे अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आता खास करून मराठवाड्याकडे मराठवाड्याकडे मरा सांगायचं झालं तर तो मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धारशिव तर या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो की तुम्ही काय करा आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे दुपारापर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यात पण दुपारी काही काही ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्याकडे मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये बावीस तेवीस तारखेपासून तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार की दुपार नंतर थोडा सरी येणार आहेत म्हणून हे अंदाज लक्षात वार देखील सुटणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल म्हणजे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे म्हणून हे मराठवाड्यातले अंदाज लक्षात घ्यायचा आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा घेऊ तो अहिल्यानगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार जळगाव या पाच जिल्ह्याचं तुम्हाला सांगतो की या पाच जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारनंतर आज मध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसत त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडे दोन दिवस माझं तुमच्या इकडे थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा तेवीस ऑगस्ट पासून तेवीस ऑगस्ट चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करून घ्या म्हणून हे लक्षायचं मग तुम्हाला परत पाऊस कधी येणार आहे तर परत काय होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टच्या दोन दिवस तुमच्याकडे पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सांग सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर इकडे पुणे जिल्हा त्या चार पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारनंतर दुपारपर्यंत तुमच्या इकडे सूर्यदर्शन होईल पण काय होईल अशा सरी येणार आहेत न दहा दहा मिनिटाच्या जोराच्या सरी येणार स्पीड न सरी येणार थेंबाची थेंब मोठे असणार आणि लगेच ऊन पडणार पुन्हा सरी येणार ऊन पडणार ऊन पावसाचा खेळ तुमच्या इकडे असा राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर चांगल्या सरी येते म्हणून हे लक्षाचं माझी तुम्हाला विनंती जरा ह्या चार पाच दिवसामध्ये तुम्ही जनावरांची राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला शेतकऱ्याचं खूप आतो नात नुकसान झालंय म्हणजे सोयाबीनचं झालं था कापसाचं झालं म्हणजे संपूर्ण पिकाचं झालं था सगळ्या शेतात काही काही खरडू गेले पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास आज म्हणजे सुरुवातीला आपण काय करू की पूर्व विदर्भाकडे जाऊन पूर्ण पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो म्हणजे भंडारा जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं अकोला जिल्हा जिल्हा त्याच्यानंतर अमरावती जिल्हा जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा आणि शेतकऱ्याचा दुपार म्हणजे दोन पर्यंत सूर्यदर्शन तीन दिवस होईल माहित का दुपारनंतर चार पुन्हा रात्रीच्या पावसाचं मोठं नाही पण तुमच्या इकडे तीन दिवस आणखी विदर्भामध्ये पाच अकरा जिल्ह्यामध्ये पाऊस पडला म्हणून खास करून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर चांगलं सूर्यदर्शन होईल हे लक्षात घ्यायचं पण तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पूर्व पश्चिम मध्ये जिल्ह्यात खूप काय असा देणार करायचं जशी कारण की काय होणार आहे पंचवीस तारखेला लगेच तारखेला पंचवीस तारखेला लगेच आहे अमरावती आपला वर्धा नागपूर भंडारा चंद्रपूर यवतमाळ वाशिम कडे लगेच विस्तार तारखेला येणार आहे म्हणजे आणि सत्तावीस तारखेला मराठवाडकडे येणार सव्वीस अठ्ठावीस सव्वीस पुढे सारखं नाही म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्या लय खूप सुरू नाही काय दुपारपर्यंत वेळ भेटत असलेल्या खाताचं निधन करा फवारणी देखील करू शकता म्हणून आता खास करून झालं तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धारशिव तर या सर्व शेतकऱ्याला सांगू की तुम्ही काय करा आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे दुपारापर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यात पण दुपारी काही काही ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्याकडे सांग मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये बावीस तेवीस तारखेपासून तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार की दुपारून नंतर थोडा सरी येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा वारं देखील सुटणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल म्हणजे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे शेतकऱ्याला सांगू इच्छितो की इकडे म्हणजे उत्तर नाशिक जिल्हा घेऊ ताजवळ आईल्यानंतर नंदुरबार जळगाव या तुम्हाला सांगतो की या पाच जिल्ह्यामध्ये दुपारनंतर ठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसत त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडे दोन दिवस मात्र तुमच्या इकडे थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा तेवीस ऑगस्ट पासून तेवीस ऑगस्ट चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करून घ्या म्हणून हे लक्षायचं मग तुम्हाला परत पाऊस कधी येणार आहे तर परत काय होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस आगोद्या दोन दिवस त्याकडे वातावरण तयार होणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष करू पश्चिम महाराष्ट्राकडून पश्चिम म्हणजे सोलापूर जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा चार पाच जिल्ह्यातल्या सांगू आज दुपारनंतर दुपारपर्यंत तुमच्या इकडे सूर्यदर्शन होईल पण काय होईल अशा सर येणार आहेत न ते दहा दहा मिनिटाच्या सर येणार स्पीड नस पडणार पुन्हा येणार पावसाचा तुमच्या इकडे असा राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर चांगल्या सरी येते म्हणून हे लक्षाचं माझी तुमची विनंती चार दिवसामध्ये जनावर आपल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जो तो की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला शेतकऱ्याचं खूप आतो नाच नुकसान झालंय म्हणजे सोयाबीनचं झालं कापसाचं झालं म्हणजे संपूर्ण पिकाचं झालं सगळ्या शेतात काही खरडू गेले पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास आज म्हणजे सुरुवातीला आपण काय करू की पूर्व विदर्भाकडे जाऊन पूर्ण पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो म्हणजे भंडारा जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर त्याच्यानंतर अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन अडीच पर्यंत थोडं सूर्यदर्शन तीन दिवस होईल पण काय होईल माहित आहे का दुपारनंतर दुपारी तीन चारच्या नंतर पुन्हा रात्रीच्याला काय होईल तुमच्या इकडे आणखीन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे खूप काही मोठं नाही पण तुमच्याकडे तीन दिवस आणखी विदर्भामध्ये पाच अकरा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन होईल हे लक्षात घ्यायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पूर्व पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये असा खूप काय असा पाऊस एकदम उगात देणार नाही म्हणून तुम्ही काय करायचं जशी वेळ भेटत तसं शेतीचे काम करून घ्या कारण की काय होणार आहे पंचवीस तारखेला लगेच पंचवीस तारखेला काय होणार आहे पंचवीस ऑगस्टला लगेच पाऊस आला तुमच्या इकडे थोडी सुरुवात होणार आहे सव्वीसला ते पाऊस काय होणार आहे त्याच्यानंतर म्हणजे अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिमकडे लगेच सव्वीस तारखेला येणार आहे म्हणजे बुलढाण्यापर्यंत ती सव्वीस तारखेला येणार आहे आणि सत्तावीस तारखेला परत तो पाऊस काय होणार आहे मराठवाड्याकडे येणार आहे सत्ता म्हणजे सव्वीस सत्तावीसला मराठवाड्याकडे येणार आहे सव्वीस सत अठ्ठावीस सा, सव्वीस त्याच्यानंतर ते पुढे सारखं नाही म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून तुमच्याकडं म्हणजे लय काय असं खूप मोठा असं सूर्य नाही तुम्ही काय करा जशी दुपारपर्यंत वेळ भेटत तसं साचलेल्या ठिकाणी खताचं निवेदन करा पाण्या म्हणजे फवारण्या देखील करू शकता म्हणून हे अंदाज आहे त्याच्यानंतर आता खास करून मराठवाड्याकडे मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धारशिव तर या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे दुपारापर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यात पण दुपारी काही काही ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्याकडे मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये बावीस तेवीस तारखेपासून तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार की दुपार नंतर थोडा सरी येणार आहेत म्हणून हे अंदाज लक्षात येतात वारं देखील सुटणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल म्हणजे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे म्हणून हे मराठवाड्यातले अन्न लक्षात घ्यायचा आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा घेऊ ताजोगर अहिल्यानगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार जळगाव या पाच जिल्ह्याचा तुम्हाला सांगतो की या पाच जिल्ह्यामध्ये काय म्हणणार आहे दुपारनंतर आज मध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसत त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडे दोन दिवस मात्र तुमच्या इकडे तुम थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा तेवीस ऑगस्ट पासून तेवीस ऑगस्ट चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करून घ्या म्हणून हे येतं मग तुम्हाला परत पाऊस कधी येणार आहे परत काय होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टच्या दोन दिवस त्याकडे पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सांग सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर इकडे पुणे जिल्हा त्या चार पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो की आज दुपारनंतर दुपारपर्यंत तुमच्या इकडे सूर्यदर्शन होईल का पण काय होईल अशा सर येणार आहेत न दहा दहा मिनिटाच्या जोराच्या सरी येणार स्पीड न सरी येणार थेंबाची थेंब मोठे असणार आणि लगेच ऊन पडणार पुन्हा सरी येणार ऊन पडणार ऊन पावसाचा खेळ तुमच्या इकडे असा राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर चांगल्या सरी येते म्हणून हे लक्षायचं माझी तुम्हाला विनंती जरा ह्या चार पाच दिवसामध्ये तुम्ही जनावर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की, की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला शेतकऱ्याचं खूप आतो नाच नुकसान झालंय म्हणजे सोयाबीनचं झालं कापसाचं झालं म्हणजे संपूर्ण पिकाचं झालं सगळ्या शेतात काही काही खरडू गेले पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास आज म्हणजे सुरुवातीला आपण काय करू पूर्वी विदर्भाकडे जाऊन पूर्ण पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो म्हणजे भंडारा जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर त्याच्यानंतर अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन अडीच पर्यंत थोडं सूर्यदर्शन तीन दिवस होईल पण काय होईल माहित आहे का दुपारनंतर दुपारी तीन चारच्या नंतर पुन्हा रात्रीच्या काय होईल तुमच्या इकडं आणखीन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे खूप काही मोठं नाही पण तुमच्या इकडं तीन दिवस आणखीन विदर्भामध्ये सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन होईल हे लक्षात घ्यायचं पण तुम्हाला एक सांगू